नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी नागरिकशास्त्र विषयाचे प्रकरण तिसरे Sanvidhanachi Vashishthe swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, संघराज्य शासन पद्धतीनुरूप अधिकारांची विभागणी कशा प्रकारे केली जाते याची यादी सूची खालील तक्त्यात तयार करा. मी इथे तुम्हाला खालील तक्ता व्यवस्थितरित्या पूर्ण करून दिलेला आहे. संघराज्य शासन, राज्य शासन, दोन्ही शासनाकडे असणारे विषय. 2. योग्य शब्द लिहा. 1. संपूर्ण देशाचा राज्यकारभार करणारी यंत्रणा संघ शासन, केंद्र शासन. 2. निवडणुका घेणारी यंत्रणा निवडणूक आयोग. 3. 2 सूची व्यतिरिक्त असलेली सूची समवर्ती सूची. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, मी व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 3, लिहिते व्हा. 1. संघराज्यात दोन स्तरावर शासन संस्था असतात. 1. एखाद्या देशाचा भूप्रदेश खूप मोठा असेल तर एकाच ठिकाणावरून राज्यकारभार करणे खूप कठीण असते. त्यामुळे दूरवरच्या प्रदेशाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. 2. देशातील नागरिकांची संख्या मोठी असेल तर सर्व जनतेला राज्यकारभारात सहभागी होण्याची संधी मिळत नाही. म्हणून संघराज्यात दोन स्तरावर शासन संस्था असतात. प्रश्न क्रमांक 2, शेषाधिकार म्हणजे काय? 1. भारतीय संघराज्यातील अधिकारांचे वाटप 3 सूचीमध्ये केलेले आहे. या सूचीमधील विषयी व्यतिरिक्त उरलेले विषय आणि एखाद्या नव्याने निर्माण झालेला विषय यावर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला असतो. या अधिकाराला शेषाधिकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 3, संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. उत्तर 1. व्यक्तीमधील किंवा राज्य आणि केंद्र यांच्यातील वादग्रस्त प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. न्यायालय निरपेक्षतेने दोन्ही बाजू ऐकून न्यायदान करीत असतात. न्यायालयावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. प्रश्न क्रमांक 4, स्वतंत्र न्यायव्यवस्थेचे फायदे व तोटे या विषयावर वर्गात गटचर्चा आयोजन करा. प्रश्न क्रमांक 5, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रणा वापरल्यामुळे कोणते फायदे होतात याची माहिती मिळवा. उत्तर 1. मतपत्रिका मोठ्या प्रमाणात छापण्याचा खर्च वाचतो. 2. छापील मतपत्रिकेत अनेकदा शिक्का मारताना वर खाली असा प्रकार होत असे. मतदान यंत्राचा प्रकार होत नाही. 4. कागद झाडापासून तयार होतो, त्यामुळे वृक्षतोड थांबवून पर्यावरणाचे रक्षण होते. 5. मतदान यंत्रामुळे मतमोजणी लवकर होऊन निकाल लवकर लागतो. यामुळे सर्व यंत्रणा वेळ वाचतो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.